नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये अशा दहा गोष्टी सांगणार आहेत ज्यामुळे आपल्या घरात कुठल्याही मार्गाने पैसे येतील, परंतु त्या दहा गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा की घरात कुठल्याही मार्गाने पैसे येतील, परंतु ह्या दहा गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. ह्या दहा गोष्टी केल्याने त्याचे जरूर फायदे तुम्हाला मिळतील, परंतु त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सबस्क्राईबचं बटन एकदा जरूर प्रेस करा असे छान छान माहितीचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी. तुमच्या घरात बरकत येण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक आणि देव किंवा पूर्वजांचा आशीर्वाद नसल्याने शारीरिक, मानसिक, आर्थिक व कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असताना बिघडू लागतात. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपल्या उपायांचा अवलंब केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. यामुळे सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज या दहा गोष्टींचा अवलंब केला पाहिजे. जाणून घेऊया, परंतु त्याआधी स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा आणि जे पण सर्व स्वामी भक्त आहेत त्या सर्व स्वामी भक्तांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला बिलकुल पण विसरू नका. एक, कोणत्याही शुभ कार्यात कापूरचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषांसह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम आहे की तुम्ही जे पण काही देता ते तुम्हाला दुप्पट आकारात परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निसटत राहील. परोपकारातील सर्वात मोठे मोठे दान म्हणजे अन्नदान. तर अन्नदान हे जरूर करा. दोन, संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यात दोन लवंग टाकावी. हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावावा. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरामध्ये बरकत येते.
जेव्हा पण तुम्ही घरी चपाती बनवता, चपाती बनवण्या अगोदर तवा गरम होतो तेव्हा दुधाचे थोडे थेंब शिंपडा आणि मग चपाती बनवा. असे केल्याने देखील सर्व दोषांपासून मुक्ती मिळते. त्यासोबतच पहिली भाकरी, चपाती आणि गूळ गाईला खायला द्या. तसेच पक्ष्यांना देखील धान्य खाऊ घालणे हे शुभ मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि त्यामुळे जीवनात प्रगती, सुख, समृद्धी येते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्तावेळी किंवा नंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तेथे लक्ष्मी वास करत नाही. तीन. जेवणाचे ताट नेहमी आदरपूर्वक ठेवावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नये. जेवण केल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरातच ठेवावे. बेड किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाला प्रार्थना ही जरूर करावी. जेवताना बोलू नका, रागावू नका. रात्रीचे जेवण हे कुटुंबासोबत बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात दही आणि भात एकत्र सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाक घरात बसूनच जेवण करावे. त्यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूल भरल्याशिवाय पाणी किंवा चहा घेऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. चार. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा की तो बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घरात स्वच्छ आणि घर सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावे. विशेषतः ईशन ईशान्य व वायव्य कोपरे नेहमी रिकामे व स्वच्छ ठेवावे. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण व पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून ती दिशा रिकामी ठेवू नका. तसेच घरामध्ये काळा जांभळा रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असा असला तरी वापरू नका. घरातील पायरी ही पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे असावी. ईशान्य दिशे दिशेला कधीही जिना करू नये. घराच्या भिंतीवर, छतावर, फरशीला कधीही तडा देऊ नका. असे असल्यास ते तडा तडा त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे हे अशुभ मानले जाते. पाच. घरातील स्त्रीचा आदर करावा.
पाय दक्षिणेकडे आणि तोंड उत्तरेकडे करून झोपू नका. वरचा खिसा फाटला असेल तो लगेच दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने आणखीन वाईट होते. दात स्वच्छ व चमकदार ठेवा. सतत भुंकण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नखे वाढवून देऊ नका. सहा. घरात पूजेची खोली नसेल तर तज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. तसेच पूजेच्या ठिकाणाशिवाय इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवदेवतेचे चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोरासमोर येतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची एक गाठ बांधून ठेवा. तसेच काही कवड्या, चांदीची, तांब्याची इत्यादींची नाणी ठेवा. थोडे पिवळे तांदूळ करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली किंवा अगरबत्ती देखील ठेवू शकतात, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले, हार सुकल्यानंतर ते घरात ठेवणे हानिकारक मानले जाते. सात. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळामध्ये खालील गोष्टी करू नये. संध्याकाळी झोपणे, भांडण करणे, शिवीगाळ करणे, खोटे बोलणे, रागावणे, प्रवासाला निघणे, पैसे उधार देणे, रडणे, दारात उभे राहणे, दारू पिणे, कोणाचा अपमान करणे, अनैतिक कृत्य करणे अशा गोष्टी केल्याने बरकत निघून जाते. विविध मार्गांनी म्हणजेच चुकीच्या मार्गांनी कमवलेला पैसा हा टिकत नाही. तो हॉस्पिटल, आजारपणात हे पैसे निघून जातात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर हनुमानजींकडे केलेल्या पापांची क्षमा मागावी आणि दररोज हनुमान चालिसा वाचावी. पाच मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरात ठेवावा. हनुमानजी आशीर्वाद देतील. त्यामुळे घर व ग्रहस्थिती सुधारेल आणि धन पैसा कमाईचे हे मार्ग खुले होतील. आठ. घरातील वस्तू वास्तूनुसार ठेवा. दररोज घर स्वच्छ नीटनेटके ठेवा. दररोज हरिपूजा करा. घराबाहेर स्वस्तिक बनवा, त्यावर हळदी कुंकू लावा, दिव्याने आरती करा. यासोबतच जे लोक उंबरठ्याची रोज पूजा करतात त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावावे. हे सर्व केल्याने तेथे लक्ष्मी वास करते आणि त्या घरात लक्ष्मी टिकून राहते. नऊ.
पिंपळाच्या वृक्षात देवांचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारी हात लावावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करावे. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्यास हळूहळू अशुभ ऊर्जा दूर होतील. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावून घरी परत या, मागे वळून बघू नका. यामुळे आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट काम दूर होईल. महालक्ष्मीचे ध्यान केल्यावर कपाळावर शुद्ध कुंकू टिळक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास ते कापूरमुळे नष्ट होते. दहा. लक्ष्मी आणि कुबेर देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये तीन नाणी ठेवा. तुम्ही तीन नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून देखील लटकवू शकतात. असे केल्याने भाग्य वाढते आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रानुसार माशाची चांदीची मूर्ती घरात बनवून ठेवणे हे देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्य लाभते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तसेच वास्तुशास्त्रानुसार अष्टदल कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापन केल्याने धनसमृद्धी येते. यासाठी कलशात पाणी भरून त्यात नाणी टाकावे, त्यात आंब्याचे पाने टाकावे आणि नारळ वर ठेवावा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. तर वरील माहिती ही तुम्हाला आवडली असल्यास लाईक जरूर करा. हा व्हिडिओ इथे समाप्त होतो आणि आजची अतिशय सुंदर माहिती आणि तुम्हाला अतिशय उपयुक्त असणारी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. ही जरूर तुम्ही याचा उपयोग करा, याचे तुम्हाला चांगले फळ नक्कीच मिळतील. आणि अशी छान छान माहिती बघण्यासाठी, त्याचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईबचं बटन एकदा जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.